बातमी आदिवासी मोर्चा संदर्भात आहे. आदिवासी संघटनेच्या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. विद्यार्थ्यांसह विविध संघटनांचे पदाधिकारी देखील यामध्ये सहभागी झालेले आहेत. पेसा अंतर्गत भरती प्रक्रिया सुरू करण्याची मागणी यांच्याकडून केली जाते आहे. नाशिकमध्ये या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. आदिवासी संघटनांचा हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये पदाधिकारी देखील सहभागी झालेले आहेत, विद्यार्थी देखील सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. पेसा अंतर्गत भरती प्रक्रिया सुरू करण्याची मागणी या आंदोलनाद्वारे केली जाते. आदिवासी संघटनांच्या मोर्चाला नाशिकमध्ये सुरुवात झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, आदिवासी संघटनेच्या मोर्चाला तिथे सुरुवात झालेली आहे, नेमकी सध्या काय परिस्थिती आहे?
मागच्या काही दिवसांपासून पेसा अंतर्गत भरती व्हावं किंवा ही प्रक्रिया राबवावी, खरं तर या मागणीसाठी नाशिकमध्ये अनेक आदिवासी विद्यार्थी हे आंदोलन करत होते आणि माजी आमदार JP Gavit सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होत. मागच्या 4-5 दिवसांपासून त्यांनी सुद्धा उपोषणाला सुरुवात केलेली होती, पण या सगळ्या मुद्द्यावरती कोणी लक्ष घालत नाही, कुठल्याही पद्धतीचं चर्चा होत नाही, मार्ग निघत नाही, अशा पद्धतीचा आरोप करत आज एक मोठा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हा मोर्चा जो आहे तो नाशिकच्या तपोवन परिसरातून आता आदिवासी विकास भवनाकडे हे निघालेला आहे. तर या मोर्चामध्ये राज्यभरातील वेगवेगळ्या ज्या आदिवासी संघटना आहेत त्या संघटनेचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील आणि प्रामुख्याने विद्यार्थी जे पात्र विद्यार्थी आहेत, आदिवासी विद्यार्थी, ज्या लोकांचं या पेसा अंतर्गत भरती जे होणार आहे पण ते रखडलेलं आहे, असे अनेक विद्यार्थी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हा मोर्चा आता आदिवासी विकास भवनावरती येतोय आणि आता या आदिवासी विकास कार्यालयामध्ये एक बैठक सुद्धा चालू आहे. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यावरती आता काय तोडगा निघतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.